नमस्ते.
नमस्ते.
किती गाय आहे सगळ्या?
हा, एवढे
की दूध किती देतात?
दूध तो देते थोडा.
तू दादा क्या एवढं
अभी चारा पाणी नहीं भेटते.
कमी
यंदा उन्हाळा कडक आहे, चाऱ्याचं काय होणार?
हो.
काय करशील का आधी
चाऱ्याची परिस्थिती कशी यंदा?
ती कशी बाय मार खा बी आहे जनावर जगाडणे बळजबरी
काय म्हणाल बाबा?
बळजबरी जगाडणे खूप चारा चारा की व्यवस्था काही एवढं दादा एवढं
चाऱ्याची व्यवस्था. मूळ गाव कुठलं तुमचं?
हमारा गाव तो इधर आहे काठियावाड में सुरनगर.
काठेवाडी. किती वर्ष तुम्ही इथे आले?
बहुत दिवस
किती वर्ष?
दिवस तो कोणी मोजेला दादा
किती वर्ष वर्ष
वर्ष तो जास्त
बरोबर म्हणजे
हा व्यवसाय परवडतो?
हम्म?
व्यवसाय परवडतो का?
परवडते की नाही परवडते, पण दिवस तो काढवत पाहिजे जानवर जगावा.
तर तुम्ही गाय सांभाळता, तुमची मुलं गाय सांभाळतात, नातवांनी पण गाय सांभाळायच्या?
मुलाचा हा
नातवांनी पण गाय सांभाळायच्या?
नाही ते पोरं शाळा शिकते खूप खूप.
कितवीला आहे शाळेला?
कोई पाचवी में आहे, कोई चारवी में आहे, कोई बीजी तीजी में आहे, सगळं सगळं
तुमच्या स्वतःच्या किती गाय आहेत?
ते स्वतःची आहे ना.
चाळीस पन्नास
चालेल
तुम्ही गुजरातचे.
हो.
किती वर्ष हा व्यवसाय करता?
वर्ष तो काही मोदी लिया.
आता दूध किती चालू आहे?
तीस चाळीस लिटर तीस चाळीस लिटर
हाँ, अभी तो कमी है.
म्हशींचं का गाईंचं?
गाय
गाय गाय गाय.
म्हशी परवडतात का गाई?
परवडत दादा टाइमपास करायचे, काही परवडत नाही. हे परवडणार तर काही नाही, चारा वाईट परवडते ना, काही परवडते का आपलं काही खेतीवाडी
गाई कुठल्या आहेत? गाई कुठल्या गाई आहेत तुमच्याकडे?
हम्म? काठियावाडी दुधाची
गीर गाई का?
गाय तर बघा ना दिलं ते.
गीर गाई केवढ्याला विकता? भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती गाय आहे सगळ्या?
आहे साठ सत्तर.
दूध किती चालू आहे?
शंभर लिटर.
हा व्यव व्यवसाय परवडतो?
परवडतं.
किती लोक आहेत सगळे?
आहे मी चार जण.
मग चाऱ्याची काय व्यवस्था?
इकडं आहे याच्या मंदीच काढतो.
सगळं वाळलेला चारा,
हो.
ओल्या चाऱ्याची व्यवस्था नाही,
नाही.
पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था?
नाही.
तर यंदा उन्हाळा तर कडक आहे,
का करायचे आता?
उन्हाळ्यात चाऱ्याचं काय करणार?
काय बी करण.
विकत आणायचा?
हो.
दूध काय भाव विकता?
तीस रुपये.
तीस रुपये लिटर.
हां.
इथं लोकल का पुण्याला विकता?
लोकल.
एवढ्या दुधाला गिऱ्हाईक मिळतं का?
भेटते ना, गाडी दुधाची आहे ना आमची गायवाल्याची.
अशा गायवाल्यांचे कुटुंबामध्ये किती माणसं आहेत?
हम्म. कुटुंब हे सगळे तभी बी पचास घर आहे.
एवढं पन्नास लोकांचा खर्च भागतो?
हे सगळ्याचे अलग अलग आहे ना.
असे वेगवेगळे आहेत.
हो.
इथं रेशनिंग मिळतं का तुम्हाला? रेशनिंग
रिस्टिंग नाही, काहीच नाही,
काहीच नाही. प्यायला पाणी
काहीच नाही. पाणी आणावं लागते इकडून तिकडून.
काय? बिबट्याची भीती
नाही, बिबट्याची भीती नाही, काहीच नाही.
काहीच नाही. काय सरकारकडून मागणी?
मागणी तर आहे पण देत नाही ना.
काय मागणी तुमची?
चारा, हां, पाण्याची व्यवस्था, जग्याची व्यवस्था.
चाऱ्याची व्यवस्था आली पाहिजे. हे जागेचं भाडं किती का फुकट आहे?
फुकट टाकतो असं.
कोणाची जागा आहे?
या.
पंपवाल्यांची?
नाही, हे हे कंपनीवर.
अच्छा, कंपनी एम I D सीवाल्यांची.
हां.
सरकारने तुम्हाला काय काय मदत केली पाहिजे?
चाराची, पाण्याची, जग्याची.
तुमचं राज्य गुजरात,
हां, गुजरात काठियावाडी.
देशाचे पंतप्रधान
मोदी.
मोदी.
हां.
तुम्ही काय मोदीचे फॅन का?
हो.
आता शेतकरी वर्ग म्हणतो बाबा मोदी शेतकऱ्यांसाठी काही करत नाहीत,
गायसाठी नाही काय करत.
गायांसाठी काही करत नाही. आता सगळ्या जगात डंका आहे मोदींचा, मग तुम्ही म्हणताय गायांसाठी पण काही करत नाही.
हो.
आता त्यांनी तर गाईला लक्ष्मीचं स्थान दिलंय,
हो, पण त्याने कत्तलखाने बंद केले. कत्तलखाने बंद, पण चारा बाराची व्यवस्था करावं लागते ना, जग्याची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करावं लागते ना.
चारा पाण्याची व्यवस्था व्हायला पाहिजे.
हो, आणि पाण्याची आणि जग्याची.
तर दिवसभर तुम्ही गाई चारायला नेता, शेतकऱ्याच्या बांधावर शेतावर जाता, मग असं काही वाद वगैरे होत नाही का?
हां. हां, होते ना, कधी कधी होऊन जाते. हो.
मग
हात जोडा लागते, का करायचं.
चुकलं, सॉरी.
हां.
आता तुमचं लग्न कार्य गावाला असल्यावर गावाला जातं का नाही?
जातो ना, जातो.
आता ह्या गायींना जी वासरं होतात, म्हणजे गोहरा झाल्यावर काय करता?
हां. बैल देव देऊन देतो ना.
खाटकाला विकता का फुकट देता?
नाही नाही नाही, खाटकाल नाही, खाटकाल नाही, खाटकाल नाही विकत. खाट हो, फुकट देऊन देतो.
शेतकऱ्याला फुकट, आणि कालवड झाली तर
नाही देत, तो नाही देत.
एखादा तुमच्या गाईला गोरा झालाय आणि तो एखाद्या शेतकऱ्याला फुकट दिलाय, असं एखादं उदाहरण,
हां. हां. हां, असंच देऊन देतो.
असं काय एखादं उदाहरण आहे का पुरावा?
देऊन देतो, कोणी चारा दिला तो देऊन देतो.
असं म्हणजे फुकट पण देता.
हो.
म्हशी किती आहेत?
म्हशी आहे सात, म्हशी आहे सात आठ.
म्हशीच्या दुधाला बाजारभाव काय?
हां, चाळीस रुपये.
चाळीस रुपये.
हो.
इथं लाईटची काय व्यवस्था?
नाही, काय नाही.
अंधारात राहता, रात्रीचा आकडा टाकायचा आणि लाईट घ्यायची, त्या प्रकाशात कसं तरी जगायचं.
हो. हो.
हे
दोन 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 सात.
आता हे कालवडी का गोरे?
कालवड.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.